हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to my YouTube channel Dnyana vlogs. मी अशीच खूप सावकाश, खूप हळूहळूच बोलणार आहे आज, कारण I am extremely overwhelmed. आज मी जे काही अनुभवलं आहे ते शब्दात सांगण्याच्या पलीकडचं आहे. आत्ता मी चंद्रभागेच्या काठावर बसून तुमच्याशी बोलतीये. आषाढी एकादशीचा वारी स्पेशल एपिसोड Star pravahचा आम्ही करतोय. आदेश सर सोबत आहेत, पूर्ण सोहम प्रोडक्शन टीम सोबत आहे, Star pravahची टीम सोबत आहे. आणि ह्या सगळ्या दिवसांमध्ये आषाढी एकादशीच्या दिवशी आम्हाला ह्या आपल्या शोमध्ये यायला मिळालं. आम्ही नामदेव पायरीवरती डोकं टेकवलं, कळसाचं दर्शन घेतलं, प्रदक्षिणा अख्खी पूर्ण केली मंदिराला आणि आत्ता आम्ही चंद्रभागेच्या काठी येऊन बसलोय. इतकी गर्दी आहे, सगळे वारकरी, सगळे संत, सगळ्या संतांच्या पालख्या इथे येऊन ठेपल्या आहेत आणि इथे आम्ही बसून हे सगळं अनुभवतोय. हे शब्दात एक्सप्रेस करूच शकत नाही मी आत्ता मला काय वाटतंय, पण तरी मला जेवढं जमेल तेवढं मी काही ग्लिम्सेस ह्या दिवसाचे शूट करायचा प्रयत्न करणार आहे. I hope तुम्हाला ते सगळं आवडेल आणि आमच्याबरोबरच तुम्हालाही हे दर्शन घ्यायची संधी मिळेल. अशी मी बोलता बोलता आज खूप वेळा अडकणार आहे, कारण मला कळतच नाही आहे मी काय बोलू, मी कशा प्रकारे व्यक्त होऊ, मला काहीच नाही कळत आहे. आज सगळं सार्थक झाल्यासारखं वाटतंय. सो येस, असा आहे माझा आजचा दिवस आणि तुम्हीही या दिवसाला जॉईन व्हा आणि हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
असं चंद्रभागेच्या तीरावर शांत बसलेलं असताना, हरिनामाचा गजर ऐकत असताना, टाळ मृदुंगाचा तो आवाज ऐकत असताना मन प्रसन्न वाटणारच नाही का?
चंद्रभागेच्या तीरावर असं शांत बसलेलं असताना, आजूबाजूला टाळ मृदुंगाचा गजर चालू असताना, हरिनामाचा गजर चालू असताना काय वाटतं मी सांगू नाही शकत. अशी आपल्या डोळ्यासमोर शांत वाहणारी चंद्रभागा, तिच्या तीरावर आलेले सगळे वारकरी, सगळ्या संतांच्या पालख्या, हे सगळं बघून खरंच मन इतकं प्रसन्न होतं की ते शब्दात व्यक्त करणं कठीण आहे.
ही चंद्रभागा शांत वाहत होती, आम्हाला शांत करत होती आणि आम्हाला पुढे चालत राहण्यासाठी सुद्धा उत्साह देत होती. पंढरीत आल्यावर सुद्धा चालणं संपत नाही बरं. इथे आल्यानंतर पुंडलिकाचं दर्शन घेऊन आम्ही पुढे मार्गक्रमण करायला सुरुवात केली, पुढे चालायला सुरुवात केली.
खरंच या निमित्ताने मी प्रत्येकाच्या नशिबात एकदा तरी वारी यावी, एकदा तरी ह्या Pandurang आंचं दर्शन घेता यावं, हेच मी मागेन, हेच मी तुम्हाला सांगेन.
थकलो नाही, उत्साह आपोआप वाढत गेला.
आता आम्ही चाललोय आमच्या नेक्स्ट डेस्टिनेशनला. दिंडीरवनात आम्ही चाललोय. रुक्मिणी रुसली आणि दिंडीरवनात जाऊन बसली अशी म्हण आहे. तिथे जाऊन आम्ही दर्शन घेणार आहोत आणि शूट करणार आहोत. आणि आमच्याबरोबर ही आहे आमची पूर्ण टीम.
त्यांना पुढे घे. हो.
हरी हरी.
ह्या पालखीत ह्या वारकऱ्यांसोबत इतक्या गर्दीत सुद्धा चालत असताना उत्साह काहीतरी वेगळाच असतो नाही?
कसं वाटतंय?
रामकृष्ण हरी.
<laughs> रामकृष्ण हरी.
पंढरीचं दर्शन झालं.
बाकी पुढे काहीच नाही बोलू शकत. मीही म्हणाले की बोलायला शब्दच फुटत नाहीयेत.
असं चंद्रभागेच्या वाळवंटातनं आम्ही पुढे पुढे चालत राहिलो, लोकांना भेटत राहिलो, वारकऱ्यांशी गप्पा मारत मारत आम्ही पुढे मार्गक्रमण करत राहिलो. प्रत्येकजण इतक्या आनंदाने गप्पा मारत होता. प्रत्येक जणाच्या तोंडी हे एकच वाक्य होतं की आता मला Pandurang आचं दर्शन घेता येणार आहे. इतके दिवस वारी चालली, आता Pandurang आच्या चरणी डोकं टेकवलं की आम्ही सुखी झालो. त्यांना विचारलं, Pandurang आच्या चरणी नतमस्तक होऊन तुम्ही काय मागितलं? Pandurang आकडे तुम्ही काय मागितलं? ते म्हणाले, समाधान मागितलं ग पोरी, बाकी काही नाही. अजून काय पाहिजे?
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. काय मस्त प्रवास आहे बघा. आता आम्ही तिघेही Pandharpur मध्ये आहोत आणि या Pandharpur मधून आता वाखरीच्या दिशेने निघालेले आहोत. खरं तर चालत चालत Pandharpur केलं आणि आता पटकन वाखरीला पोहोचायचंय. तर दादा एक आम्हाला भेटले आणि ते म्हणाले चला तुम्हाला सोडतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
100 मीटर रिक्षाने जाणार आहोत. आनंदाचा प्रवास.
आणि सगळं शूटिंग करून आम्ही आता हॉटेलवर परत आलोय. वारी माझ्यासाठी नवीन नाही आहे. वारी मी बरेच वर्ष पालखी अनुभवली आहे. वारी अनुभवली नाही आहे, पण पालखी अनुभवली आहे. पालखीचं दर्शन बरेच वर्ष झालं आहे, कारण त्या परिसरात आम्ही राहायचो. पण पहिल्यांदा मी Aashadhi ekadashi च्या निमित्ताने Pandharpur आत आली आहे आणि दर्शन घेतलंय, वारी अनुभवली आहे. मला फार मध्ये मध्ये शूटिंग करायला जमलं नाही. खूप गर्दी होती, आम्हीही शूटिंग करत होतो. त्या गर्दीतनं वाट काढत काढत जसं जमेल तसं शूट करत होतो. पावसात भिजलो, सर्दी झाली आहे, पण खूप मजा आली हे म्हणणं कितपत योग्य माहिती नाही, कारण तो शब्द खूप छोटा आहे. एक्सप्रेस नाही करू शकत आहे मी खूप, कारण हा अनुभव प्रत्यक्ष अनुभवावा प्रत्येकाने, असा अनुभव आहे. वारी अनुभवावी. वारीने मला काय दिलं तर वारीने मला खरंच खूप समृद्ध केलं माणूस म्हणून. वारीने मला अजून साधी राहणी किती महत्त्वाची आहे हे शिकवलं, अजून जमिनीवर आणलं असं म्हणायला हरकत नाही.
खरंच मी ह्या निमित्ताने तुम्हाला सगळ्यांना सांगेन की वारी आपली परंपरा आहे, आपल्या महाराष्ट्राला वारीचा इतिहास आहे, संतांचा इतिहास आहे. ही वारी प्रत्येकाने अनुभवा, एकदा का होईना अनुभवा. त्या वारीत मी असं नाही म्हणत की आळंदी ते Pandharpur किंवा देहू ते Pandharpur पूर्ण वारी तुम्ही चाला, थोडं का होईना त्या वारीचा भाग व्हा. आणि मला खात्री आहे की तो अनुभव, ती शिदोरी आणि ते फिलिंग आयुष्यभर तुमच्यासोबत राहील, ह्याची मी तुम्हाला खात्री देते. हे लिहून घ्या तुम्ही माझ्याकडनं. सो जेव्हा जमेल तेव्हा, ज्या वर्षी जमेल त्या वर्षी वारी नक्की अटेंड करा किंवा हा अनुभव एकदा तरी घ्याच असं मी सांगेन. छान आम्ही नामदेव पायरीला गेलो, दर्शन घेतलं, कळसाचं दर्शन घेतलं. आम्हाला शूटिंग करायचं असल्या कारणाने आम्हाला प्रत्यक्ष छान आम्ही नामदेव पायरीला गेलो, दर्शन घेतलं, कळसाचं दर्शन घेतलं, प्रदक्षिणा घातली. त्यानंतर आम्ही वाखरीला जिथे पालख्या विसाव्यासाठी असतात तिथेही आम्ही गेलो. तुकाराम महाराजांच्या पालखीचंही दर्शन मिळालं, मुक्ताबाईच्या पालखीचं पण दर्शन मिळालं. ह्या सगळ्या गोष्टी अनप्लॅन्ड होत्या, हे काहीच प्लॅनिंगमध्ये नव्हतं. रादर आज जे शूट आम्ही केलंय ते काहीच प्लॅन करून केलेलं नव्हतं, पण जो अनुभव आम्हाला मिळाला आहे तो खरंच शब्दात व्यक्त करूच शकत नाही असा अनुभव आहे. सोहम प्रॉडक्शन्सची पूर्ण टीम आणि स्वतः आदेश सर आमच्यासोबत होते, Aadesh bandekar जी. सोहम प्रॉडक्शन्सची पूर्ण टीम, स्वतः आदेश सर, आदेश बांदेकरजी आमच्यासोबत होते आणि त्यांचा उत्साह आणि त्यांची ऊर्जा ही सुद्धा मी शिकली आहे आजच्या शूटिंगमधनं. तितकं मला जमेल की नाही माहिती नाही, पण त्यांच्याकडे बघून मी ही शिकवण तर घेऊन जाणारच आहे सोबत की जितकी सकारात्मक ऊर्जा, जितकी पॉझिटिव्हिटी मला स्प्रेड करता येईल तितकी मी करत राहीन. आणि आनंद दुसऱ्याला आपल्याकडनं किती आपण देऊ, आनंद किती देऊ शकतो आपण समोरच्याला, ह्या प्रयत्नात मी कायम राहीन. आणि ह्या निमित्ताने खरंच Star pravahच्या पूर्ण टीमचे मनापासून आभार. मी पुन्हा एकदा त्यांना thank you म्हणेन की आषाढीच्या दिवशी आम्हाला Pandharpur आत येता आलं, सगळं शूटही खूप छान झालं. जसे तुम्ही आमचे सगळे शोज बघता Star pravah चे, तसाच हा वारीचाही शो बघा. आत्तापर्यंत बघितला नसेल तर हॉटस्टारवरती जाऊन पुन्हा एकदा पहिल्या एपिसोडपासून शेवटच्या एपिसोडपर्यंत बघू शकता. आणि येस, आता पुन्हा एकदा आम्ही उद्या लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या सेटवरती जाऊन शूट सुरू करणार आहोत. असाच एक छान ब्लॉग घेऊन मी पुन्हा एकदा लवकरात लवकर तुमच्यासमोर येईनच. तोपर्यंत बाय बाय. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.